चला एंट्री कुणाची पहिली?
शंभू गेला.
नवरदेवाची मेवण्याची, नवरीच्या भावाची. पुढे जाऊन गेला का?
चला चला चला, आले. आइये आइये, चला की. आजी आले बाबा माझी.
आता नवरी तुम्ही येताना एंट्री घ्यायची होती तुमची, तुम्ही आमची घेता होय? काय का सांग तिला, सांग सांग.
तू कशी करते होय ना तोंड? ये. तर फायनली आता आपण आलोय बस्ता बांधायला टेक्सटाईल मध्ये. तर बघा कसं घेतात कसं नाही.
काय नटायचं घरी ना माघारी गेल्यावर नटायचं.
पहिल्यांदाच आलोय ना, ह्याच्या आधी कुणाच्या बस्त्याला वगैरे गेलो नाही.
बरं बघ, लावा
साडी टॉर्च बंद.
चला बघा पटपट आता. मामी, मामीला घर दाखवलंच नाही, आणल्या आणल्या डायरेक्ट दुकान दुकानातच इथं.
मग दुकानदार
अगं पण घरी आता कुठं आणलं तवा? हा चारलं का? अरे वा वा, चांगला पाहुणचार झाला. इथं इनी इनी बसल्यात बघा. ही ही माझी आई, ही दाजींची आई, ना मामी इकडे सगळी बसले. तर तर चला, मेन मालक मागे राहिली. काय झालं? आ मेन कॅश वाली सगळी मागे राहिल्यावर तर कस काय? आ होय, ए चल बोल पटपट.
चला काय नाही, आता बघा तुम्ही कशा साड्या वगैरे काढता. तर बहुतेक माझं शालू पण इथनंच घेऊ.
हा तर कॅमेरा आता कंटिन्यू आठ मिनिटं कशा कशा पहिल्या स्टार्ट काढतात ना ती चालूच राहू दे. चल जाते तर बघा.
डायरेक्टच होय ही.
हा डायरेक्टच.
बस खाली. ए सागर बस.
ए कलवरी जा बसा.
तुम्ही बसा.
हा
अहो तिथून समोरून गेलाय तुम्ही.
तिकडे जावा आईच्या पाठीमाग. हा सगळ्यांसाठी कपडे बघायचे, चिले पिल्यांसाठी पण.
सगळं सगळं एकदाच काय असेल ते बघून घ्या.
हा सगळं एकदाच काय असेल ते <laughs> सगळं दुकान फिरून दाखवा. जा तू पण दुकान फिरून दाखव जा.
चला मी पण चालली. चला मी पण चालली दुकान फिरायला. हे बघा.
अरे देवा, ही सगळी
<laughs> चल आजा तू मेरे साथ. अरे
दिस.
चला दुकान फिरू. काय घ्यायचं काय माहित आता मामा. हो इकडं बहुतेक शालूच आहे तर. हा हो का हो का की साईड शालूच आहे.
हा,
झालं, संपलं होय. संपलं हो का, आम्ही आलो.
समाप्त झालं का इथपर्यंत?
समाप्त झालं.
का म्हणलं जायचं आणखी.
वाव, हो का, ही बघ ना, कलर नाही बरं का, पण ही बघ ना हळदीची बहुतेक ही.
हळदीची. येस.
हम्म हो की साखरपुड्याची अशीच असते ना, हिरवीच असते ना.
हा.
नवरी साडी घ्यायची.
घ्यायची घ्यायची.
नाही घ्यायची म्हणून.
हा घेऊ की मग, बघू नवरदेव काय म्हणतात.
नवरदेवाच्या काय हातात आहे? आम्ही कशाला आहे?
हा नाही होय. बर.
त्याला आणि तुम्हाला विचारून करायचं म्हणलं, आम्हाला कशाला आणलंय?
असंच कॅमेरा करावा लागतो.
आमच्या मनाने काय असेल ते असेल.
बर अच्छा.
हा, काय रे तुझं? हा, चल मग तिकडं उभा राहा.
भिवून राहावं लागतं.
हा, नवरीची साडी.
आहे नवरीचा शालू आहे, नवरीचा शालू. माझं शालू.
आपल्या नवरीची शाल नाही घ्यायची, साडी घ्यायची.
नाही का घ्यायच्या? फक्त आपल्याला साड्या घ्यायच्यात का?
नाही नाही, नवरीची पण साडी घ्यायची.
नवरीला साडी घ्यायची.
साड्या का?
हा,
ही नाही का मग?
अरे एवढं मोठ्याने ते पडन का, एवढं जाण नका घेऊ.
काष्टा घालायचा आहे, त्यासाठी काष्टा साडी पाहिजे.
काय हवा आपा?
वाल मारायची त्यात.
त्यातला फॅन लावायला हो.
फॅन लगाव फॅन. तिकडे बघू.
लय गरम होतं उन्हाळा आहे.
I am back. बघ होय, चल. हा, इकडं रील्स चालू आहे कारण आम्ही पहिल्यांदा म्हणजे नाही का अं, सकाळपासून आमचा पहिला बसता आहे म्हणजे नाही का काय म्हणतात दुकान, दुकानात म्हणजे काय म्हणतात का त्याला, हा दुकानात आम्ही पहिल्यांदा म्हणजे जाऊ द्या. कसला कारभार काय माहिती आता. बघा अशा छान छान साड्या काढल्यात मम्माने.
प्रत्येकाला टॅग वगैरे येणार
इकडून या असं समोर.
फिनिशिंग वगैरे एकदम बेस्ट आहे. दिसायला पण एकदम फॅन्सी वाटतं.
आम्हीच अं, पहिल्यांदा आलोय बघा इथं है ना, त्यामुळे रील्स वगैरे काढतात. दुकानात आम्ही पहिलेच कस्टमर आहे त्यामुळं.
एकदम दिसेल तुम्हाला.
ह्यांची मस्ती चालली पिवडीची ह्यांची. माझं शालू बघायचं मम्मा माझ्यासाठी साडी बघते तिकडे शालू.
पुढे जर पा- हे पाहिजे असेल साडेतीनशे चारशेच्या
आधी इकडं उद्या म्हणा.
<laughs>
आसपास तर मग ते
तिची आई सोन्या बघ ती बघा.
शालू
कलवरी येत तू कुठं चालू बघ.
कलर. अयो ह्यांची बघा कशी मस्ती चालू आहे. हा हा ऍक्शन ऍक्शन.
तीनशे नव्याण्णव वाले आणा बरोबर. तीनशे नव्याण्णव
<laughs>
काय तीनशे नव्याण्णव बघू ना. चालू बघा, हे सर्व आहे ना कंपनीचं ते बघा.
तर बघा आता फायनल करतोय हा डिपो.
हा हा आणि फ्रेश कलर आहे ते एकदम हे.
राहू द्या. हा, ही असं कलर छान वाटते आणि ती पण छान वाटते, पण ती डिझाईन
हा, नाही तुम्हाला व्यवस्थित वाटत नाही ती घेऊ नका. आणि ह्यातलं तुम्हाला वाटत असेल एक एक पीस ठेवा वाटलं म्हणजे सगळे डिझाईन होणार. हा, हे ठेवा तेरा.
सगळ्या कलर मध्ये पाच चार पाच चार पाच कलर करा.
हा, हे ठेवा तेरा चौदा.
चेकिंग चालू. बघा बघा भारी का आपा, भारी का?
खरमुडे लागते, मऊ लागते. कोणची मऊ आहे ही? मऊ आहे ही, खरमुडे लागते.
मोबाईल खालच्या
<laughs> तोंड नको पुसते बरा.
तुझ्या
पाणी आणलं हिने.
माझ्या
काय म्हणतोय? खालच ए, घेऊ नको, घेऊ नको, मोबाईल चोर आहे ती.
सेम आहे. सेम नाही, ही तुझ्या वरच्या, ही वहिनीच्या.
तुला घालायचं का? इतकं का चौकशा करतोय तू?
एक बंडल घ्या.
आ ती मऊ आहे ही घसरतय, ती मऊ आहे ही घसरतय. त्याला सगळं माहिती आहे ना.
ते काढलेले साडे
कोणत्या घ्यायच्यात काय माहित, आता फिक्स होतंय. नवरी तर काय निवांत गप बसली नवरी काय.
हे एक दहा काढायचं एक एक चौदा
मग कोणत्या केला फायनल?
ओके, गे- केलं फायनल.
चाळीस घेतले तिथं.
हा दहा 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 दहा.
इथं ये, इथं ये ना. मग बावड्या बघाय.
मामा बघा.
प्रियंकाला नाही आणलं?
ते दवाखान्यात आता डिलिव्हरी तिला घ्यायचंय सिझर.
अयो बया,
लगेच घ्यायचंय.
दोन नंबर राहिले पुढं पूजाला.
बघ, ही एक घेतल्यात, ही ओके आणि ओके ओके आहे.
तिकडली मऊ आहे ती.
ही एकदम मऊ वाटते.
हे असलं का घेतलं तुम्ही?
ह्या काय ती मऊ सुत आहे चांगलं.
हे चांगलं आहे.
हा, ह्या भारी वाटतात. ह्या पण आहेत, ह्या पण आहेत.
हे पण बाहेर आहे.
ही फक्त मला नाही याची डिझाईन
असलं कलर का घेतला ते?
अहो, जे गो- जे गोड त्यांना ते द्यायची.
नाही, पण ती डिझाईन आहे ना, फक्त आवडली नाही. सूत चांगलं आहे.
मग ह्यातले काढा आणखी दहा.
नाही, आता सगळ्यांनी फायनल केलं, त्याच्यामुळे राहू द्या.
त्याला काय तर ह्यातले लगेच काढा येतील दहा.
हा.
त्याला ह्यातले दोन चार, ह्यातले दोन चार होऊन जाईल दहा साड्या.
ते पण एवढ्या खास वाटत वरचे चार पाच
अहो ग,
नाही जायचं तुझे.
तू घालणार?
ते उभं दिसत.
काय आता त्याच्यावरले पीस काढा.
हा. वीस आधी आपण अजून आपल्याला अजून वीस साड्या काढायच्या होत्या आमच्या सगळ्यांसाठी.
पीस. हा चला, कुलवऱ्या परत इनमाई काही वाई कुलवऱ्या आहे की तुम्ही? ह्यांना काय म्हणते जरा वरमाई.
लाव पुढं, लावतो आणायला.
पाणी हा आणतात. चल
नाही घेतले तेवढेच.
चला, आता ह्यांच्या मोठ्यांसाठी साड्या घ्यायच्या, नंतर माझ्यासाठी. हो का, ह्यांचा कसं चालू डान्स तिकडं.
सगळ्यातले वेगवेगळं काढायला लावले. चला.
दुर्गा कशी बघते.
चला, बायकोला साडी दे.
चला आता बघू इकडं मम्मीला, ह्यांना, वरमाईला वगैरे साड्या बघू. इकडं पण आहे. चला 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 चला, आता वरमायांना साडी घ्यायची. ही बघ ना कसली भारी साडी.
बघा तर आधी नुसतं बघायचं आपल्याला अजून आहे.
वरमायांना साडी बघा.
ठेवा.
हो, हे असलं नको.
असं प्युअर बनारस सिल्क मध्ये देऊ का?